नमस्कार, मास्टर रेसिपीजच्या फूड क्लबमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आणि आजचा पदार्थ आपल्याला पाठवला आहे.
नमस्कार, मी जया गिरी गोस्वामी. आज आपण नवीन रेसिपी बघूया, कांद्याच्या पातेपासून बनलेले वडे. ही खास आमच्या इकडची फेमस डिश आहे आणि विष्णू सरांसाठी स्पेशल. चला तर मग बघूया आपण त्याच्यामध्ये काय काय टाकायचं. ऑलरेडी मी कांद्याची पात धुवून व्यवस्थित ठेवलेली आहे परातमध्ये. तर यामध्ये आपण चवीनुसार सॉरी बेसन टाकायचं आणि यामध्ये तांदळाचं पीठ थोडं जरा जास्त टाकायचं, कारण क्रिस्पी बनण्यासाठी आपण तांदळाच्या पिठाचा वापर करतोय. या, यामध्ये सगळं यामध्ये सगळं आहे, धणी, जिरा, थोडंसं काळी मिरी, तर थोडंसं अगदी चवीनुसार आपण टाकूया यामध्ये. तिखट टाकायचं, तुम्हाला जसं पाहिजे असेल तसं तिखट पाहिजे किंवा कमी तिखट पाहिजे तुम्ही टाकू शकता तुमच्या हिशोबाने. थोडी हळद टाकायची, ओवा टाकूया, तीळ टाकूया, चवीनुसार थोडं मीठ टाकायचं आणि यामध्ये तुम्ही परत मेथी पण टाकू शकता आणि थोडा वरून सांबार टाकायचा. आता आपण याला थोडंसं पाणी टाकून भिजूया की यामध्ये याचे थोडे वडे बनले जाणार. आता हे आपलं जे मिश्रण आपण मिक्स केलेलं आहे तर याचा गोळा बनवून तयार आहे. तर आपण चला तर मग आपण याचे वडे बनवूया. आपण थोडं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडासा तेलाचा हात लावून आपण हातावरती हे वडे घेऊया. असा गोळा करून यामध्ये असं हे करून हे अगदी म्हणजे छान असं हिवाळ्यामधलं छान असं छान डिश आहे आणि ही छान अशी गरम गरम खूप छान वाटते. आपले वडे छान तांबूस कलरचे झालेले आहेत, तर आपण याला छान काढूया. आता हे आपले वडे तयार झालेले आहेत, तर तुम्ही छान दह्याच्या चटणीसोबत तुम्ही सर्व करू शकता. धन्यवाद.
तुमच्याकडे जर अशा छान छान रेसिपीज असतील तर तुम्ही तुमचं तुमचं शूट करा आणि आम्हाला पाठवा. आम्ही हा जो प्लॅटफॉर्म आहे मास्टर रेसिपीचा हा तुमच्यासाठी ओपन केलेला आहे आणि यानंतर महिन्यातून दोन रेसिपीज अशा काढू की ज्यांच्या रेसिपीज छान असतील अशा मंडळींना आम्ही आमच्या खर्चाने मास्टर रेसिपीच्या मेन स्टुडिओत बोलवू, त्यांच्याबरोबर मी रेसिपी करीन आणि मग आपण ती या आपल्या फूड चॅनलवर दाखवू. नमस्कार.